कारण आज वर्धापन दिन आहे. पुणे बुलेटिनचा हा प्रथम आहे, पण मला प्रथम नाही वाटत केदारजी, कारण केदारजी खूप वर्षापासून पत्रकारितेमध्ये आहेत. या संस्थेला जरी एक वर्ष झाले असेल तरी केदारला माझ्या माहितीनुसार 24 वर्ष, किती, 20 वर्ष झाले. मी घेतला 2003ला. पहिल्यांदा विकास रानवडे आमचे कॉमन मित्र, मी त्यांच्याकडे तालमीमध्ये होतो. माझी पहिली भेट सांगतो मी तुम्हाला. आणि म्हणलं, काका म्हणलं, तुमच्या सगळ्या लेख वगैरे येत असतात छापून, माझी संस्था चालू झाली चित्रकलेची, ग्राफिटी म्हणून मी संस्था चालू केली, तर त्या संस्थेची बातमी यायला पाहिजे, तुम्ही कसं देता, काय कॉन्टॅक्ट आहेत का तुमचे, का पैसे द्यायला लागतात? मला माहीत नव्हतं. त्यांना नाही नाही, अरे आपल्या ओळखीचे असतात, त्यांना जर जेन्युइन वाटलं तर देतात. त्यांनी केदारला फोन केला होता. केदार आला, आमची गप्पा झाल्या, बातमी येऊन गेली आमची. मी केदारला भेटायला गेलो, तेवढाच विषय झाला ना. म्हणलं, अरे केदार, काही पैसे द्यायचे असतात का? म्हणलं, अरे पत्रकारितेत कसले पैसे, असं जर ऐकलं तर माझं नाव खराब होईल. म्हणलं ठीक आहे. त्याच्यानंतर मला असं वाटतं की केदारमुळे शशांक तांबे असेल, मोहसिन शेख असेल, अभिजित भडकमवार असतील, आपले आत्ताचे सकाळचे बाबा तारे असतील, असे जवळजवळ 17-18 पत्रकार माझ्या संपर्कात आले आणि खूप वर्ष माझ्या बातम्या आल्या. म्हणजे ही पहिली आमची भेट आणि जी आजही चालू आहे. दुसरं असं, नवीन बिझनेस चालू झाला होता आणि ते पॅम्पलेट लावतात, माहिती तुम्हाला रॅम्बो सर्कसचे, रॅम्बो सर्कस असतात ना, त्याचे पॅम्पलेट लावतात बघा इलेक्ट्रिसिटी डब्यावर. आता माझा नवीनच क्लास, आमचं भाजीचं दुकान होतं औंधमध्ये, तर फार प्रॉब्लेम होतो ॲडव्हर्टायझिंगला. सकाळची जाहिरात आम्हाला काय परवडत नाही, म्हणून आपलं पॅम्पलेट रस्त्यावरती जिकडे भेटेल तिकडे लावून, इलिगल आहे ते, अनधिकृत आहे. ते 9,500 पॅम्पलेट लावलं. तुम्हाला इमॅजिन करा तुम्ही, प्रभात रोडच्या एरियात 9,500 पॅम्पलेट म्हणजे किती झाले. सकाळला बातमी आली पॅम्पलेटच्या फोटोसहित. मला 400-500 कंप्लेंट झाल्या. माझा फोन बंद केला मी, 2 दिवस मला कंप्लेंटच होत होत्या. कसं बसं ते सॉर्ट आउट करत आलो. पण एक शेवटची कंप्लेंट, 2 कंप्लेंट होत्या ज्या मला सॉल्वच नाही झाल्या. म्हणजे मी काढायला पण माणसं लावली होती. शेवटची अशी कंप्लेंट होती की इलेक्ट्रिसिटीचे एक अधिकारी होते कोणीतरी, ते म्हणजे तुम्हाला 33,000चा दंड मारलाय. 33,000 मोठी अमाऊंट होती माझी त्यावेळेस, 2008-9चं सांगतोय मी, तेव्हा प्रभात रोडला शाखा होती माझी. आणि तो तुम्हाला द्यावा लागेल कारण तुम्ही सगळे हवा जायचं बंद केलंय, त्याच्यामुळं हा दंड तुमचा. मला काही सुचलं नाही, म्हणजे काय करावं. मला केदार आठवला. म्हटलं हा माणूस बऱ्यापैकी सगळं सॉल्व्ह करतोय. तर मी केदारला फोन केला, म्हटलं केदार असं असं झालंय. हा एकदम रिलॅक्स होता. अरे म्हटलं मला खूप कंप्लेंट येतात, अजूनही 2-3 कंप्लेंट आहेत, पण तू म्हणला तू राहा रे रिलॅक्स, झालं.
मला काही विश्वास नव्हता तेव्हा केदारवर, नवीनच ओळख होती ना. केदार आला तर मी डायरेक्ट तुम्हाला एंड सांगतो, त्या माणसाचं ऍडमिशनच झालं माझ्याकडे, त्या अधिकाराच्या मुलाचं मुलीचं प्रॉब्लेम तर सॉल्व्ह झाला, ते ऍडमिशन पण माझ्याकडे करून दिलं आहे. कसं केलं मला नाही माहिती. तेव्हापासून ना माझ्या लिस्टमधला हा पहिला नंबर आहे. आता आपल्या भागामध्ये असतं ते प्रश्न आणि एक उत्तर एक, तसं हे उत्तर एक आहे. ते खरंच सांगतोय, म्हणजे याचं खूप चांगलं नेटवर्क आहे, खूप चांगलं गुडविल आहे. म्हणजे भाऊ तुम्हाला माहिती आहे किती वर्ष तुमच्या संपर्कात आहे.
मग मोबाईल
आणि ज्ञानक्रांती काव्यकरंडक आम्ही भरवत होतो. ज्ञानक्रांतीच्या ह्याच्यामध्ये भाऊंचाही मोठा हात आहे, सगळेच जण आपण म्हणजे आर्थिक पण सामाजिक पण सगळ्याच बाबतीत सपोर्ट केलेला आहे. आणि त्या काव्यकरंडक जसा फिरोदिया भरतो आणि मोठ्या प्रमाणात तो करंडक भरला, काही काळ मधल्या काळात जर भरू शकलो नाही तर तो पण एक उपक्रम केदारनी फार छान हँडल केला. सकाळ आणि असे बरेचसे दैनंदिन आपले पेपरमध्ये त्यांनी वेगवेगळ्या वर्तमानपत्रात काम केलं आणि स्वतःचं फायनली त्यांनी पुणे बुलेटीन चालू केलं. कालच्या बोलण्यात टाळ्या वाजवण्यासारखंच आहे. कालच्या बोलण्यात त्यांनी मला असं सांगितलं की 3 लाख रीच आपण केला. फार मोठी गोष्ट आहे. डिजिटल माध्यम हे प्रिंट माध्यमला काही काळामध्ये बऱ्यापैकी कव्हर करणार आहे. म्हणजे पेपरची संख्या हळूहळू कमी होईल, जशी जशी वयस्कर पिढी निघून जाईल तशी तशी डिजिटल पेपर राहील, पण तो डिजिटली वाचला जाईल. तर त्या अर्थाने पुणे बुलेटिनची ही जी प्रथम वर्षाची सुरुवात आहे ही अतिशय दमदार आहे आणि प्रेमाने आणि गरजेने आम्ही तुमच्याबरोबर आहोत दोन्ही बाबतीत. तर केदार, मला फार आनंद वाटतो की तुझा हा पुणे बुलेटीन मोठा ह्या एरियातलाच नाही तर माझ्या माहितीनुसार हडपसर बहुतेक ना, हडपसरचं खूप वाचक ह्याला लाभलाय. मला माहित नाही हडपसरचं का, पण पुण्यातल्या काही एरियामध्ये इकडे तर आहेच, पण हडपसरचं पण खूप वाचक आहे. तर काही काळामध्ये जसं एक पोलीस नामा असं एक आहे बहुतेक, ते पण खूप मोठ्या प्रमाणात करतात. आणि मला वाटतं पुणे बुलेटीन खूपच मोठ्या प्रमाणात येत्या 3-4 वर्षामध्ये होईल. तुम्हाला लवकरच तुमचा सेटअप वाढवायला लागेल, कारण पुढच्या वर्षी एवढ्या सेटअपमध्ये भागणार नाही. तर तुम्हालाही शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.